नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि खरंच मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात. काही एवढे व्हिडिओ माझे असे भारी नसतात की असे नाचून नसतात, तरी पण माझे साधे व्हिडिओ बघतात ना, त्याच्यामुळं मनापासून धन्यवाद. तर तुमच्या कमेंटचे उत्तर देत नाही मी, देत जाईन. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघा, परिस्थिती सगळ्याचीच आहे तशी आहे. तुमच्या घरात काय आणि माझ्या घरात काय, हां? त्याच्यासाठी आपलं एवढं सुंदर जीवन टेन्शनमध्ये नाही घालवायचं, खुश राहायचं. जे आहे ते चांगलंच म्हणून चालायचं. माझं तसंच काम आहे. जे पण असेल ते आलेल्या प्रसंगाला तोंड द्यायचं आणि जे होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं आहे आणि जे येणारे दिवस आहे ते चांगलेच येते ना असं म्हणून पुढं चालायचं. ह्याला त्याला दोष नाही द्यायचा, कधीच नाही. कोणामुळं माझं वाटोळं झालं आणि कोणी माझं वाटोळं केलं ते नाही म्हणायचं. आपण काय करतो, आपण कष्ट करतो का बोंबलत फिरतो हे बघायचं. जास्त कष्टाकडे लक्ष द्या, कामावर लक्ष द्या, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्यात. आणि खुश राहा, जे असेल ते समाधान माना. तुम्ही म्हणत असताना की ही अशी का बोलत आहे, आलती अशी एक कमेंट मला, पण माझी सवय नाही तशी की कोणाचं नाव घेऊन कोणाची ID समोर टाकून बोलण्याची, माझी तशी सवय नाही आहे. माझं तसंच काम आहे. माझी परिस्थिती एवढी नाजूक आहे ना, मी कधीच घरातल्यांना कोणालाच की मी टेन्शनमध्ये आहे असं दाखवून देत नाही, कधीच कधीच नाही कोणाला. नवऱ्याला पण कधी बोलत नाही की मला टेन्शन आहे, मुलांना कधी बोलत नाही की मला टेन्शन आहे. माझी मुलं स्वतः विचारतात मला, का गं मम्मी तू नेहमी खुश राहते, हां, कधी टेन्शन कोणाला सांगत नाही, म्हणजे असं तुला बघून असं कधीच काय वाटत नाही की मम्मी टेन्शनमध्ये असन किंवा मम्मीच्या मागं काय तकलीफ असन, मम्मीची तब्येत ठीक नसन, तसं काहीच नाही. एकदा ठरवलं ना, काही असो खुश राहायचं, किती टेन्शन असो टेन्शन मागं सोडायचं. कमावणारे आपणच आहेत आणि गमावणारे आपणच आहेत, पण आपण व्यवस्थित असेल तर अख्खा परिवार व्यवस्थित. हां, त्याच्यासाठी ना कष्टाकडे जास्त लक्ष द्यायचं, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. खड्ड्यात गेले लोक, कोणाचं घेणं देणं नाही आपल्याला. आपण आपल्या परीने व्यवस्थित राहायचं, पण खुश राहायचा मात्र प्रयत्न करायचा, हसत राहायचं. मी पण तेच करायचे पहिलं, सारखी टेन्शन घेत बसायचं, ह्याचं टेन्शन त्याचं टेन्शन, प्रत्येकाचं टेन्शन घेत बसायचं. पण आता नाही घेत, खुश राहते आता.